मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडी येथे वादळी वाऱ्यासह संततधार अवकाळी पावसाने फळबाग पिकांसह घरांची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड होऊन अतोनात नुकसान झालं आहे. संबंधितांनी या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आदर्श गाव बनगरवाडीचे लोकनियुक्त सरपंच विक्रम शिंगाडे यांच्या वतीने प्रशासनाकडे करण्यात आली आहे. बनगरवाडीत अवकाळी पावसामुळे सहापेक्षा जास्त घरांची पडझड झाली आहे, तर शेतातील मिरची, टोमॅटो, सिमला मिरची, आंबा, डाळिंब, कांदा, भुईमुग, मका या पिकांचे खूप मोठे नुकसान झाले. तब्बल एकशे तीस मिलीमीटर पाऊस पडलाय. स्वतः सरपंच विक्रम शिंगाडे यांनी पडझड झालेल्या घरांची पाहणी करून गाव कामगार, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधून पंचनामा करण्याची विनंती केली आहे. सरपंच विक्रम शिंगाडे असे म्हटले आहेत की बनगरवाडी आणि परिसरात वरकुटे मलवडी महसूल मंडळामध्ये गेल्या पाच चार पाच दिवसात झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे पिकांसह फळबागांचे आणि घरांचे अतोनात नुकसान झाले. फळबागांचे दुष्काळग्रस्त भाग म्हणून बनगरवाडीचा भाग ओळखला जातो. मात्र या भागातील पिकांचे, घरांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. बनगरवाडी आणि परिसरात जोमात असलेली पिके क्षणार्धात आडवे झाल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सरपंच विक्रम शिंगाडे यांनी केली आहे.
नमस्कार, मी विक्रम शिंगाडे, आदर्श गाव सर आदर्श गाव बनगरवाडी सरपंच. अ, मान्सूनपूर्व पावसामुळे गेल्या चार पाच दिवसापासून सततधार मान्सूनपूर्व पाऊस या ठिकाणी आमच्या या भागामध्ये, परिसरामध्ये आणि किंबहुना बनगरवाडी गावामध्ये चालू आहे. आणि ह्या पावसामुळं या गावातल्या अनेक शेतकऱ्यांची, गोरगरिबांची या ठिकाणी घरं पडलेली आहेत, माळवात घरं आहेत आणि त्या माळवात घरं पडल्यामुळं ही लोक बेघर झालेले आहेत. आणि माझी शासनाला आणि सरकारला विनंती आहे की ताबडतोब या आमच्या गावातल्या शेतकऱ्यांच्या घरांची पाहणी करावी, त्यांची अ, पंचनामे करून त्वरित त्यांना लवकरात लवकर जर आपल्याकडून मदत मिळाली तर ती घरं उभा राहतील आणि त्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे किंवा शेतकरी जे बेघर झालेले आहेत त्यांना एक हक्काचं घर मिळेल. ह्या नुसते घरच पडले नाही त्या पावसामुळं, तर परिसरातल्या आमच्या शेतकऱ्यांचं खूप मोठं अ, शेतीचं पण नुकसान झालेलं आहे. त्यामुळं एका बाजूला हाता पिकाला हाताशी आलेलं, तोंडाला आलेलं पीक वाया गेलंय आणि एका बाजूला ही घरं पडलेले आहेत. त्यामुळे एकूणच अ, शेतकरी, आमच्या गावातली सगळी लोक हातबल झालेले आहेत. तर त्यातनंच थोडीशी जर सरकारकडून आम्हाला मदत मिळाली या शेतकऱ्यांना तर ती घरं पुन्हा उभा राहतील आणि ते सरकारनं द्यावं अशी मी या ठिकाणी सरकारच्या मनापासून अ, अ, त्यांच्याकडे मागणी करतो. धन्यवाद.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.